जालना शहरातील आपण मस्तगड किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. कमानीतून आपण आत आलो. आता आत आल्यानंतर प्रथम आपणाला या ठिकाणी समोरच्या बाजू जर पाहिलं, प्राचीन दोन आपणाला तोप पाहायला भेटतात. प्रथम ते आपण तोप पाहू. हे पहा, आपण आता मेन जी एंट्री आहे त्या ठिकाणी येऊ. तर ही एंट्री मेन हा दरवाजाची कमान ही सध्या बंद केली आहे. इथं जालना शहर महानगरपालिका आहे अशी एक आणि आतील बाजूस आपणाला असं पाहायला भेटत आहे. जालना शहरामध्ये आल्यानंतर आपणाला जुनी नगर परिषद चौकशी करायची आहे. जुन्या नगर परिषदेच्या ठिकाणी आपण हा किल्ल्याचा महादरवाजा आहे, खाली हॉटेल आहे, त्याच्या वरच्या बाजूस आपणाला इथं शिलालेख पाहायला भेटत आहे. असा हा सुंदर असा हे पहा इथं जालना शहरामध्ये मस्तगड नावाचा अपरिचित किल्ला आहे. त्याचा हा महादरवाजा आहे. महादरवाजाच्या वरील बाजूस शिलालेख आहे जो आपण आता पाहिला. व आता हा शिलालेख पाहून व हा महादरवाजा पाहून आपण आता आतील बाजूस जाऊ. कुंडलिका नदीकाठी असलेला बालेकिल्ल्याचा हा भाग शहरातील उंचवट्यावर असल्याने येथे शहराला पाणी पुरवठा करणारी टाकी बांधली आहे. निजाम उल मुल्क याने 18व्या शतकाच्या सुरुवातीस जालना शहरात बांधलेल्या या किल्ल्याचा आज केवळ बालेकिल्ला शिल्लक आहे. हा भाग मस्तगड या नावानेच ओळखला जात असल्याने आपणाला या ठिकाणी येण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. इथे एक शिलालेख लिहिलेला आहे, दोन शिलालेख. बाजूस आपणाला इथं दर्गा आहे, असा शिलालेख. हा एक बुरुज आहे, बाहेरून दाखवू आपण तसंच. आणि हा एरिया आतील भागात नगरपंचायत होती पहिले. आपण आता या अशा पाण्याच्या टाकीच्या विरुद्ध जाऊ असा जायला रस्ता आहे.
या बुरुजावर येण्यासाठी मार्ग आहे असा प्रॉपर. या बुरुजावरून आपल्याला पाहता येतं या साईडची नदी आहे आणि याचा हा बुरुज. जास्त अडचण इकडं, त्यामुळे पाहता येत नाही व्यवस्थित, परंतु आहे जे आहे ते दाखवत आहोत. किल्ला पूर्ण मोठा होता, परंतु घरं आणि नगरपंचायतीचं कार्यालय त्याच्यामुळे पाहता येत नाही.
इकडे बुरुज आहे मागे.
मस्तगडच्या या बुरुजावर आपल्याला जाता येते. त्या बुरुजावर एक मस्जिद आहे, तिथं शिलालेख आहे आणि असा समोरचा परिसर. चौकोनी आकाराचा हा किल्ला साधारण 2 एकर परिसरात असून किल्ल्याची रस्त्याकडील तटबंदी वगळता उर्वरित 3 बाजूची तटबंदी आजच शिल्लक आहे. किल्ल्याचे तळातील बांधकाम घडीव दगडांनी चुन्यामध्ये केलेले असून वरील बांधकाम मात्र विटांमध्ये केलेले आहे. बालेकिल्ल्याच्या पूर्वाभिमुख दरवाजाची कमान व त्यातील लाकडी दरवाजे आजही शिल्लक असून दरवाजाच्या कमानीवर हा दरवाजा असफ जहाने 1723मध्ये बांधल्याचा पर्शियन भाषेतील शिलालेख कोरला आहे. नगर परिषदेची वाहने ये जा करण्यासाठी हा दरवाजा कायमचा बंद करून त्या शेजारील तटबंदी फोडून आत जाण्यासाठी रस्ता बांधला आहे. येथूनच आपला किल्ल्यात प्रवेश होतो. बालेकिल्ल्यात नगरपालिकेचे कार्यालय आहे, त्याच्यामुळे आत आपणाला जास्त वास्तू पाहायला भेटत नाहीत, परंतु आपणाला किल्ल्याची तटबंदी व त्यावरील फांज्या, तटबंदीतील ओवऱ्या, जांघ्या या सर्व गोष्टी आपणाला व्यवस्थित पाहता येतात. किल्ल्यात प्रवेश करताना या सर्व गोष्टी पाहायला मिळतात. किल्ल्यात शिरल्यावर उजवीकडील तटबंदीला लागून नदीच्या दिशेने असलेल्या बुरुजावर जाता येते. या बुरुजावरून आपल्याला नदीच्या दिशेने असलेले उर्वरित 2 बुरुज आतून पाहायला भेटतात. याशिवाय किल्ल्याच्या पश्चिमेला असलेल्या मधल्या बुरुजावर एक सुफी संताची कबर आहे. कबरी शेजारी तटावर उर्दू भाषेत शिलालेख आहे.
किल्ल्याच्या आवारात एकूण एका चौथऱ्यावर दोन मध्यम आकाराच्या तोफा आपणाला पाहायला भेटतात. किल्ल्याला बाहेरील बाजूने फेरी मारल्यास नदीकाठी पश्चिम बाजूस 3 व पूर्व बाजूला 1 असे आणि नदीकडील बाजूस 3, पश्चिमेला 2 व पूर्वेला 1 असे 6 बुरुज किल्ल्याच्या तटबंदीत पाहायला मिळतात. परंतु पाठीमागील बाजूस सध्या बिल्डिंग झाले आहेत, त्याच्यामुळे आपणाला जाता येत नाही. नदीच्या बाजूने या तटबंदीची उंची साधारण 35 फूट आहे. मध्ययुगीन काळात जालना हे एक गजबजलेले शहर व महत्त्वाची बाजारपेठ होती. मोठ्या प्रमाणात विणकामाचा व्यवसाय चालत होता. जालना शहराचे मूळ नाव हे हिरवळ असल्याचा उल्लेख लीलाचरित्रात येतो. काळाच्या योगात त्याला जालनापूर, नंतर जालना असे बदल होत गेले. अकबराच्या काळात जालना शहर मुघलांच्या ताब्यात होते. अकबरनामा या ग्रंथाचा कर्ता अबू फजल काही काळासाठी या ठिकाणी वास्तव्यास होता. त्यानंतर हा भाग निजामशाहीत सामील झाला. मलिक अंबरच्या काळात या शहराचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्याच्या काळात जमशेद खान याने जालना शहराच्या पश्चिमेस मोती तलाव खोदला, तसेच शहरात धर्मशाळा बांधल्या. शहरातील मक्का दरवाजाजवळ काळी मस्जिद त्याच्या काळात उभारली गेली. याशिवाय त्याने शहरात 5 लहान तलाव बांधले. दिलेर खान विजापूरवर चालून आला असता महाराजांनी भीमा नदीपासून गोदावरी नदीपर्यंत मुघलांचा मुलूख लुटला. धरणगाव, चोपडा शहरे लुटल्यावर 16 नोव्हेंबर 1679 रोजी ते औरंगजेबाच्या उत्तरेकडील कुंडलिका नदीकाठी असलेल्या जालना शहरात आले. यावेळी शहजादा मुअज्जम जवळच असलेल्या औरंगाबाद शहरात होता, पण त्याची पर्वा न करता महाराजांनी जालना शहरावर हल्ला केला व संपूर्ण शहर लुटून साफ केले. ही लूट 4 दिवस चालू होती. ही लूट करून महाराज 22 नोव्हेंबर 1679 रोजी संपूर्ण लुटीसहित महाराज व मराठा सैन्य अकोल्याजवळील पट्टा किल्ल्यावर पोहोचले. जालना शहर हे मोगलांची एक मोठी बाजारपेठ असल्याने या संपूर्ण शहराभोवती कोट होता व या कोटाला मूर्ती वेस व मिर्झा दरवाजा असे 2 दरवाजे होते. शहराची वाढ झाल्याने या नगरकोटांची संपूर्ण तटबंदी नष्ट झाली असली तरी किल्ल्याचे दोन्ही दरवाजे आजही अस्तित्वात आहेत. यावेळी मस्तगड अस्तित्वात नव्हता. निजाम उल मुल्क असफजहा याने इसवी सन 1723मध्ये काबिल खान या आपल्या सरदारास जालना शहरात किल्ला बांधण्यास सांगितले व त्याने शहराच्या पूर्वेस कुंडलिका नदीकाठी असलेल्या उंचवट्यावर किल्ला बांधला. हाच किल्ला आज मस्तगड म्हणून ओळखला जातो. पुढे तुकोजी होळकर यांनी किल्ला जिंकून घेतला. एप्रिल 1805मध्ये यशवंतराव होळकरांच्या ताब्यात असलेला जालना किल्ला घेण्यासाठी इंग्रज अधिकारी कर्नल मरे याने जालना किल्ल्यावर हल्ला केला, पण त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही. जालना भुईकोट ताब्यात असताना यशवंतराव होळकर यांनी त्याची काही प्रमाणात डागडुजी केली. यशवंतराव होळकर यांच्या निधनानंतर काही काळ येथे शिंदे घराण्याचे वर्चस्व होते. इसवी सन 1803मध्ये भोकरदनजवळील असईच्या लढाईत कर्नल स्टीव्हन्सन याने मराठ्यांचा पराभव केल्याने मराठ्यांचे या भागातील वर्चस्व कमी झाले व हा प्रांत निजामशहाच्या ताब्यात गेला.
स्वतंत्र भारताच्या मराठवाडा मुक्तीसंग्रामानंतर जालना तालुका औरंगाबाद जिल्ह्याला जोडला गेला. काळाच्या ओघात लोक या किल्ल्याचा इतिहास विसरले असले तरी आजही या किल्ल्याला यशवंतराव होळकर यांचा पराक्रम सांगण्यासाठी ताटमानेनं उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.